माननीय श्री पंकज अशोक गायकवाड, सरचिटणीस, ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस हे आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि सहकारी हे सुद्धा आलेले आहेत. प्रथमतः शब्दसुमनांनी आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांनी तुम्हा नेहमी म्हणत असतो की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. पण खरोखरी हात घ्यायचे असतात का? नाही. तर जे दातृत्ववान व्यक्ती असतात, दुसऱ्याला मदत करणारे जी माणसं असतात, त्या माणसांच्या अंगी असणारा तो दातृत्वाचा गुण हा आपण घ्यायचा असतो. खरोखरच अशी महान व्यक्तिमत्व ह्या समाजामध्ये आहेत. त्यांच्या अंगी असणाऱ्या ह्या अशा दातृत्वाच्या गुणामुळे आपल्याला खूप
तुम्हाला माहिती असेल, गेल्या पाच सहा दिवसापूर्वी आपण एक जागतिक दिन साजरा केला, माहिती आहे का? नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिन माहिती आहे ना? तर त्यानिमित्ताने तुम्ही ज्यांना मगाशी दादा म्हणून सांगितलं, आपले पंकज दादा यांनी तुमच्यासाठी त्या दिनानिमित्त आज वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला. तर तुम्हाला कल्पना देतो, येणाऱ्या सप्टेंबरपर्यंत या शाळेविषयी साहेबांनी एक प्रस्ताव मांडलेला आहे. तर शाळेचं सुशोभीकरण असेल, शाळेचं दु-, दुरुस्तीकरण असेल, या संदर्भात साहेबांनी चांगल्या पद्धतीने कामाची रूपरेषा आखलेली आहे. तर येणाऱ्या सप्टेंबरपर्यंत ते सुद्धा पूर्ण होईल. तर आपल्या या ठिकाणी पंकजदादा यांनी जे तुमच्याविषयी कामाची जी आपुलकी ठेवलेली आहे, तर या आपुलकीने या शाळेमध्ये आज वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर साहेबांना विनंती आहे की यापुढे साहेबांनी मुलांकडे त्या वह्या वाटपाचं पूर्ण हे करावं. धन्यवाद.
आणि आम्हाला एक शब्द दिला होता की सर, खरोखर मी सुद्धा एक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलेला आहे. मुलांविषयी मला खूप आस्था, आदर, आपुलकी आहे. आणि जेव्हा अशा दुर्गम डोंगराळ भागामध्ये जातो जिथे बहुसंख्य विद्यार्थी, बहुसंख्य काय शंभर टक्के विद्यार्थी या आदिवासी समाजाचे विद्यार्थी शिक्षण घेत असतात, अशा ठिकाणी मला नेहमी वाटत असतं की ह्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शैक्षणिक विकासाला हातभार लागावा. यासाठी एक काही टक्के वाटा हा उचलला तर नक्कीच आमच्या सहकाऱ्यांचे, त्याचबरोबर त्यांचे स्वतःचे खूप मोठे भाग्य असेल, अशी त्यांनी आपल्याला त्यांची मतं बोलून दाखवली होती. त्यावेळी ते सगळे लोक निघून गेल्यानंतर मी आणि ठाकरे सरांनी एक आमचा असा विषय चालला त्याच्यावर की खरोखरच ह्या समाजामध्ये समाजाविषयी आपलं काहीतरी देणं लागतं, काहीतरी ऋण ह्या समाजाचे आपल्यावर आहेत आणि ते परत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण कृतज्ञ असलं पाहिजे. अशा प्रकारचे व्यक्ती, अशा प्रकारचे व्यक्तिमत्व असणारी माणसं अजूनही आपल्या समाजामध्ये आहेत आणि म्हणून हा समाज टिकून आहे, एका चांगल्या प्रगतीपथाकडे वाटचाल करत आहे. आणि अशा चांगल्या विचाराची लोक आपल्या समाजात, आपल्या शेजारी, आपल्या तालुक्यामध्ये आहेत आणि त्यांचे ज्या पावलं आहेत, चरणकमल आहेत, ते आपल्या शाळेला लागलेले आहेत. खरोखरच आपण इकडे आलात, आम्ही धन्य झालो. एक औपचारिकता असते आमच्या शाळेचा कुठलाही कार्यक्रम असेल तेव्हा आमच्या मुलांना देण्यासाठी आपण येतात, त्यावेळी त्या मुलांकडून, इथल्या ग्रामस्थांकडून आणि शाळेकडून आपलं स्वागत करणं हे क्रमप्राप्त असतं. मी आमच्या शाळेचे श्री ठाकरे सर यांना विनंती करतोय की पंक
इकडे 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 वालीवाला इकडे.
हा इकडे बघ, फोटोकडे पाहिजे, फोटोकडे पाहिजे. हा बस, चला टाळ्या वाजवा. बस बस.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व आपल्याला संविधानाच्या माध्यमातून सर्व अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करतो व येथील आमच्या असलेले हेडमास्तर जे सामाजिक क्षेत्रात त्यांना जाणीव असल्यामुळे त्यांनी काही ज्या गोष्टी मांडल्या त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. ज्यांनी माझा सत्कार केला असे सरांचा सुद्धा मी आभार मानतो की आम्हाला या शाळेतील मुलांची सेवा करण्यासाठी त्यांनी आम्हाला प्राधान्य दिलं, त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. व तुम्हा सगळ्या मुलांना मी सांगू इच्छितो की माझी सुद्धा सुरुवात जिल्हा परिषद शाळेमधूनच झालेली आहे. आज तुम्ही सर्वजण जे लहान आहात, मी पण तसंच लहान होतो, खोडसल होतो, खेळाडू वृत्तीचा होतो. अभ्यास करताना सुद्धा मला सुद्धा काही अडचणी आल्या, तुम्हाला सुद्धा येत असतील. शैक्षणिक अडचणी सर्वांना असतात. आज मी तुमच्यातून बाहेर निघून कुठेतरी काहीतरी चांगल्या प्रपंचात गुंतलेलो आहे, पण त्याच्यात माझं कर्तव्य आहे की माझ्या समाजातील लहान मुलांना माझं काहीतरी देणं आहे. माझ्या कष्टकरी आदिवासी समाजातील मुलं वर्षानुवर्ष जी शिक्षणापासून वंचित राहिलेली आहेत, ती शिक्षणाच्या दाराच्या आत आलेली आहेत. त्यांचं शैक्षणिक आयुष्य कुठेतरी चांगलंच गेलं पाहिजे अशी माझी इच्छा असल्यामुळं मी जेव्हा इकडे परिसरात फिरत होतो तेव्हा मी शाळेमध्ये येऊन सरांशी चर्चा केली, तर आपल्या शाळेमध्ये असलेल्या अडचणी त्यांनी सांगून दाखवल्या. तर मी त्यांना आज आश्वासित करतो की सप्टेंबर महिन्यात आपल्या शाळेचा चेहरामोहरा बदललेला असेल. तुम्हाला इथे बाहेर खेळण्यासाठी सुद्धा वस्तू नाहीयेत. तुमचं आनंदित आयुष्य जायला पाहिजे. जशा ज्या पद्धतीने आम्ही शहरातल्या शाळेमध्ये असलेली मुलं आनंदी शाळेत जातात, खाण्यापिण्याच्या वस्तू असतात, खेळायला सुद्धा साधनं असतात, त्यांना शौचालय सुद्धा साफ असतो, अशाच पद्धतीचं वातावरण तुमच्या सुद्धा शाळेमध्ये मिळेल असं मी तुम्हाला आश्वासित नाही, ठामपणे सांगतो. सप्टेंबर महिन्यात तुमच्या शाळेचा चेहरा मोहरा बदललेला असेल, पण तुम्ही मनापासून शाळेत येत जा. तुम्हाला काही अडचणी असल्या सरांना सांगत जा. भौतिक अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न मी करेन, पण तुमच्या शैक्षणिक अडचणी असतील, तुम्हाला शिक्षणात कुठे कुठे काही समजत नसेल तर आपल्या वर्ग शिक्षकांना सांगायचं, सर मला हे गणित समजत नाही, सर मला हे इंग्रजी व्यवस्थित समजत नाही, मला समजावून सांगा. पण शाळेपासून दूर जाण्याचा प्रयत्न करू नका. शिक्षणामुळेच आपली क्रांती आणि आपला उत्कर्ष होऊ शकतो, हेच मी तुम्हाला सांगतो. शिक्षणाशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. सामाजिकदृष्ट्या मोठ्या गोष्टी सांगण्या एवढे तुम्ही मोठे नाहीत, पण शिक्षणासाठी तुम्ही अहोरात्र प्रयत्न करा. शिक्षण घ्या, शिक्षणातून तुम्ही काहीतरी या देशाचे चांगले नागरिक होतील आणि चांगले नागरिक झाले तर हा देश सुद्धा चांगला बनेल, चांगला बनेल असं मी तुम्हाला सांगतो. शिक्षणाशिवाय या देशात कोणीही क्रांती केलेली नाही. शिक्षण हे या जगातील सर्वोत्तम असं माणूस घडवण्यासाठीच आपलं एक एक निर्णय असतो आणि ऐतिहासिक कार्य करण्यासाठी आपल्याला लागणारा एक पाठिंबा असतो, तो शिक्षणाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आपल्या हजारो पिढ्या शिक्षणापासून वंचित राहिल्या म्हणून आपण कुठेतरी गरीब होतो. आज तुम्ही शिक्षण घेतल्यानंतर कुठेतरी श्रीमंत होतील ते माझ्या दृष्टीने तुम्हाला दिसत असेल. तुम्ही सुद्धा माझ्यासारखे बना. येणाऱ्या काळात तुम्ही शिक्षण घेऊन मोठे झाल्यानंतर माझ्यासारख्या गरीब कष्टकरी मुलांना त्यांच्या ज्या ज्या गोष्टी त्यांना लागतील ते देण्यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न करा. मी तुम्हाला असं लहान मुलांना, माझ्या सर्व बंधूंना मी आवाहन करतो आणि इथेच मी थांबतो. आणि तुम्हाला येणाऱ्या काळात काही अडचणी असतील तर सरांजवळ माझ्यापर्यंत पोहोचवा, मी तुमच्यासाठी सदैव तत्पर राहीन, एवढेच मी तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय भारत.
अर माणूस हक्काचा, जो तो दिवाना आहे त्याचा. आज फेवरेट तो बनलाय, आज फेवरेट तो बनलाय. आमच्या पंकज गायकवाड सारखा नेता होणार नाही. आमच्या पंकज गायकवाड सारखा नेता होणार नाही. अर माणूस हक्काचा, जो तो दिवाना आहे त्याचा. आज फेवरेट तो बनलाय, आज फेवरेट.
भारत माता की, भारत माता की.